नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी सगळ्यात मोठी बातमी आहे आणि महत्त्वाचा अपडेट आहे, कारण आज लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झाले रुपये पंधराशे. परंतु आता उद्यापासून कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर रुपये तीन हजार जमा होणार, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच कळेल आपल्याला की नेमकं आता कोणाला हे तीन हजार रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो बघा, आपल्याला माहिती आहे की माननीय महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून सांगितलेलं होतं की रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला म्हणजे आठ ऑगस्टला लाडक्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये जमा केले जातील. परंतु शासनाने याच्यामध्ये अजून बदल केले आणि आज सहा ऑगस्ट आहे, म्हणजे आठ ऑगस्टच्या अगोदरच लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा करणे सुरू केलेले आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता हे पंधराशे रुपये नेमके कोणत्या लाडक्या बहिणींना आलेले आहे किंवा मिळालेले आहे की ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला आहे तर त्या लाडक्या बहिणींना फक्त जुलैच्या हप्त्याचे रुपये पंधराशे त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे. आता बरेच जण म्हणत होते की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये दिले जाणार जुलै आणि ऑगस्टचा एकत्रित हप्ता, परंतु तसे न होता ज्या लाडक्या बहिणींना रेग्युलरपणे पैसे मिळालेले आहे, म्हणजे जूनचा हप्ता मिळालेला आहे, बारावा हप्ता मिळालेला आहे, त्याच्यासोबतच हा तेरावा हप्ता सुद्धा जमा झालेला आहे. अर्थात तेराव्या हप्त्याचे जे काही पंधराशे रुपये ते जमा झालेले आहे. मात्र अशा काही लाडक्या बहिणी आहे की ज्यांना आता तीन हजार रुपये मिळणार आहे, तर त्या लाडक्या बहिणी कोणत्या आहेत ते बघूया आपण. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नाही म्हणजे बारावा हप्ता मिळालेला नव्हता, तर त्या लाडक्या बहिणींचे डॉक्युमेंट व्हेरीफाय झालेले आहे आणि उद्यापासून त्यांच्या खात्यावर जून आणि जुलैचा हप्ता असे एकत्र मिळून रुपये तीन हजार जमा होणार आहे. तर मग यासाठी हे पैसे उद्याही जमा होऊ शकतात, परवाही जमा होऊ शकतात, सात आणि आठ तारखेपर्यंत हे पैसे जमा होऊ शकतात. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ज्या लाडक्या बहिणींना जूनचा हप्ता मिळालेला नव्हता, आता त्या लाडक्या बहिणींना जून आणि जुलैचा एकत्रित हप्ता म्हणजे रुपये तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर उद्यापासून जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.